Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Mama. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday to you.
Uddhav Balasaheb Thackeray Shivsena Kasba विधान समन्वयक संतोष भूतकर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी नवीन वास्तूमध्ये प्रवेश करत वाढदिवस साजरा केला. या वास्तुशांती आणि वाढदिवसास आलेल्या सर्व पाहुणे मंडळींनी, मित्रपरिवाराने संतोष भूतकर यांचं अभिनंदन करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
माझ्या वाढदिवसानिमित्त लहान थोर मोठ्यांनी त्यांनी मला आशीर्वाद दिले आणि आज मी मनापासून धन्यवाद मानतो. असेच त्यांनी माझ्या पाठीशी राहावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेनेचा विभाग संघटक, आमचा मित्र आणि दोस्तीच्या दुनियेतला राजा माणूस अशी ज्याची ओळख आहे असा आमचा संतोष भूतकर त्यांचा आज वाढदिवस आणि वाढदिवसाबरोबरच त्यांनी स्वतःच्या स्वकष्टावर जे घर घेतलं त्याची आज वास्तुशांती. असा हा दुग्ध शर्करा योगाच्या कार्यक्रमासाठी शिवसेनेचे पदाधिकारी असतील, सामाजिक क्षेत्रात काम करणारे सगळे मंडळी असतील, मित्रपरिवार असेल, अशा सर्वांच्या शुभेच्छा स्वीकारण्यासाठी संतोष या ठिकाणी आहे. त्याचा आनंद द्विगुणित करण्यासाठी आम्ही त्याच्या या सोहळ्यामध्ये सहभागी आहोत. त्याला मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि या घरामध्ये त्यांनी आजपर्यंत जो एकटा या ठिकाणी सहवास आहे त्याला सहचार्याने मिळावी अशी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
भूतकर म्हणजे दोस्ती मधला राजा. प्रत्येक जण त्याचं कौतुक करतात, प्रत्येक जण त्याचं नाव काढतात आणि खरंच देयाची मनापासून त्याने दोस्ती केली त्याची तो प्रामाणिक असतो. कुठलं पक्ष भेद न कुठला न करता. आणि तुम्हाला सांगतो, माझ्या बाबतीत मला एकच सांगतो मी की तो मला मनापासून म्हणजे मला म्हणजे त्याला आज खरंच मला या घरी आल्यानंतर मला ह्याची संजूची आठवण आली मला की संजू म्हणजे आमचा एकदम मनापासून एकदम प्रेम करणारा, दत्ता भाऊ शिवाय बोलणार नाही, बालाजी तिलकर तर माझा एकदम खास. तसंच हे दोन्ही बंधू माझ्यावर खूप प्रेम करतात आणि भूतकर कुटुंबाचं माझ्यावर खूप प्रेम आहे पहिल्यापासून. मी इलेक्शनला उभा राहू नाही राहू किंवा काय असून दे, राजकारणात सत्तेत असलेले सगळे लोक असतात, पण सत्तेत नसतेही गोष्टी टिकवणारा म्हणजे आमचा भूतकर दोस्तीमधला राजा. मी मनापासून त्याचं कौतुक करतो आणि अभिनंदन देतो. आपल्या आई वडिलांची सेवा त्यांनी खूप केली, आईची सेवा आत्ताच करतोय. मी परमेश्वराचरणी अशी प्रार्थना करतो की त्यांनी आपल्या कुटुंबाला समाज समत लोकांची भरपूर सेवा त्यांनी करावी ही त्याला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. मी पल्लवी चंद्रशेखर जावळे, Shivsena नगरसेविका. मी संतोष भाऊंना आमच्या पूर्ण जावळे परिवारातर्फे प्रभाग क्रमांक सोळा तर्फे त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि ह्या नवीन वास्तूसाठी सुद्धा खूप शुभेच्छा देते त्यांना. शिवसेनेचे अतिशय कट्टर जुने आणि खूप मनापासून शिवसेनेचं काम करणारे असे कट्टर शिवसैनिक आहेत आणि त्यांची खूप अ, मनापासनाची तळमळ पक्षासाठी जी असते ती मी कायम बघितलेली आहे. त्यामुळे त्यांना असेच शुभेच्छा, अ, अजून अ, प्रगती होऊन त्यांची वाढ आणि छान अ, अ, प्रगती अजून जास्तीत जास्त हो, मी ही शुभेच्छा त्यांना देते.
आज आमचे संतोष भाऊ यांचा आज वाढदिवस आहे. आज त्यांच्या आज घराचं ओपनिंग पण आहे. अशी त्यांनी भराभर भरभराटी करावी आणि पुढचे ह्याच्या पुढचे दिवस त्यांच्या चांगले आणि सुखात जावे आणि त्यांचं आज वाढदिवस असल्यामुळे त्यांचं आयुष्य वाढावं हीच माझी देवाला प्रार्थना आहे.
संतोषदादा कायम हसमुख असतात, प्रत्येकाला पक्ष सोडून पण कधी मदतीसाठी धावतात आणि कायम जे लोक सोबत आहेत, मैत्री कायम निभावणारे संतोष तात्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आज आमचे मित्र अ, संतोष भूतकर यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने एक अजून एक चांगला अ, चांगली न्यूज अशी मिळाली की त्यांनी या नवीन फ्लॅटमध्ये हा नवीन फ्लॅट घेतलेला आहे आणि त्याच्या वा- अ, वास्तुशांती पण आजच झालेली आहे. दोन्ही उपक्रम, दोन्ही चांगल्या गोष्टी झालेल्या आहेत आणि मी अशी त्याला आता अ, शुभेच्छा देतो की पुढचा वाढदिवस ज्यावेळी असेल त्यावेळी तू अजून एका नवीन फ्लॅटमध्ये आम्हाला बोलव आणि आपण तिथे हा वाढदिवस आपण साजरा करू.
मैं हमारे कम्युनिटी में सब लोग ने अपना भूतकर को हमारे बुला के आमंत्रण दिया है. उनके सारे परिवार को आशीर्वाद, हमेशा हमेशा खुश रखे, उनका घर हमेशा भरपूर रहे, आशीर्वाद रहे. सब लोग हमारी कम्युनिटी तरफ से सबको धन्यवाद.
आमचे परममित्र संतोष भूतकर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. अणवी तरुण मंडळ ट्रस्ट तसेच निकिताताई दीपक मारटकर, Shivsena शाखा गवळी यांच्यातर्फे त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
कसब्यातील शिवसेनेचा बुलंद शिवसैनिक आमचा संतोष तात्या भूतकर याला वाढदिवसाच्या भव्य शुभेच्छा. जांभळी चावडी शाखा, सर्व महिला आघाडी, ज्येष्ठ शिवसैनिक आणि सर्व युवती सेवेतर्फे त्यांना वाढदिवसाच्या पुन्हा एकदा भव्य शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.
आमचे मित्र संतोष भूतकर, कसबा मतदारसंघाचे माजी विभाग प्रमुख आणि कसबा आता पुणे शहर समन्वयक, यांनी शिवसेनेमध्ये काम करत असताना अनेक कार्यक्रम घेत असायचे. ते नेहमी त्यांचं त्या भागामध्ये जनसंपर्क झालेला आहे. नेहमी सामाजिक आणि राजकीय जीवनात काम करताना दोस्ती त्यांनी अतिशय जपली आणि ह्या आज या ठिकाणी जे आलेले दोस्त आहेत त्याच्यावर त्यांचं कळतं त्यांचं दोस्तीचं कसं आहे. त्यांच्या या आज त्यांचा वाढदिवस आहे, तो वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा. त्याचप्रमाणे त्यांनी जो काही आज नवीन फ्लॅटमध्ये पदार्पण केले त्या नवीन वास्तुशांतीच्या त्यांना शुभेच्छा. जय हिंद.
आमचे शालेय मित्र माननीय संतोषजी भूतकर यांना आज वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आम्ही आलो होतो आणि आज वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी नवीन घराची वास्तुशांत पण या ठिकाणी ठेवलेली आहे.
वाढदिवसाच्या शुभेच्छांबरोबर त्यांना नवीन घराच्या वास्तुशांतीच्या निमित्ताने आम्ही अयोध्या येथील झालेल्या मंदिराची प्रतिकृती आणि श्रीरामाची प्रतिमा आज त्यांना विशेष भेट म्हणून दिलेली आहे आणि त्यांच्या या पुढील वाटचालीस आणि आयुष्यास आमच्या भावी शुभेच्छा आणि नवीन घरात त्यांचं भरभराट हो आणि पूर्ण फॅमिलीलाही मनापासून आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो.
आज आज आमच्या बुधवार पेठ नामदेव शिंपी समाजातील आमचे सभासद, आमचे विश्वस्त सहकारी राजेंद्र भूतकर यांचे लहान भाऊ बंधू श्री संतोष उर्फ तात्या लक्ष्मण भूतकर आज यांचा वाढदिवस आणि या नवीन वास्तूचं वास्तुशांती हा कार्यक्रम असल्या कारणाने तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस आज आम्ही इथं सगळे जमलेलो आहोत. आजचा हा खूप सुरेख देखणा असा कार्यक्रम आहे आणि संतोषच्या बाबतीत सांगायचं झालं, आज त्याचा वाढदिवस आहे. संतोष हा सामाजिक कार्यामध्ये सक्रिय असून हा गेली वीस वर्ष शिवसेनेचं काम करत असून वेगवेगळी पदं उपभोगत तो आज कसबा विधानसभा जी आहे त्याचा विभाग प्रमुख झालेला आहे. हा खूप मोठी त्याच्या आयुष्यामध्ये त्यांनी यशस्वीरित्या पार केलेलं पद असून असंच त्यांना वेळोवेळी उच्च पदस्थ त्यांनी जावं आणि त्याला वेगवेगळी पदं भूषवता यावी आणि त्या पदांच्या बाबतीत त्यांनी सामाजिक कार्यात मदत करावी हीच आमची सदिच्छा.
आमचे मित्र संतोष भाऊ भूतकर यांना वाढदिवसाच्या मनसे शुभेच्छा. संतोष भाऊ आणि आम्ही लहानपणापासून एकत्र काम करतो आणि संतोष भाऊ आणि आम्ही दोघं शिवसैनिक असल्यापासून एकमेकाची ओळख आहे आणि गेले तीस वर्षाचे आमचे संबंध आहेत आणि संतोष भाऊ शिवसेनेत एकदम चांगलं प्रामाणिक काम करतात आणि त्यांना आज वाढदिवसानिमित्त मनसे शुभेच्छा देतो.
नमस्कार, जय महाराष्ट्र. निकिता दीपक भाऊ मारटकर. संतोष भूतकर एक कट्टर शिवसैनिक यांना आज वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि त्यांच्या या घराच्या वास्तुशांतीनिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा. दादांबद्दल थोडं बोलायचं झालं तर दादा अगदी आमच्या मोठ्या भावासारखे आणि पक्षामध्ये प्रत्येक स्त्रीला माता समजून मान देणारे आणि सर्वांचा मान सन्मान करणारे असे आहेत. असे आमचे तात्या, त्यांना सर्वजण तात्या म्हणतात. त्यांना आज वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
संतोषने फ्लॅट घेतला, आज त्याचा वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि नवीन वास्तू घेतली त्याचे खूप खूप हार्दिक शुभेच्छा. S S S C S S S P तर्फे त्याचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
आज आपल्या सर्वांचे मित्र आणि लहानपणापासून हिंदुत्वाचं काम करणारे श्री संतोष भूतकर, खऱ्या अर्थाने आमचे त्यांचे मोठे बंधू राजेंद्र भूतकर ते अनेक वर्ष संघ आणि विश्व हिंदू परिषदेचं काम करतात आणि तसेच तीच परंपरा संतोष भूतकरांनी जपून हिंदुत्वाचं काम त्यांनी शेवटपर्यंत आणि आजपर्यंत करतायत ते. आणि कट्टर शिवसैनिक म्हटलं तरी त्यात काही वावगं ठरणार नाही. अशा संतोष आमच्या मित्राला किंवा लहान भावाला वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा आणि त्याच्या हातातून मोठं कार्य घडावं आणि हिंदुत्वाचं काम करावं देव, देश आणि धर्म या रक्षणासाठी त्याला बल प्राप्त हो अशा प्रार्थना करतो. जय श्रीराम.
आमचे मित्र संतोषजी भुतकर यांचा आज वाढदिवस आणि वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी आज त्यांच्या नवीन वास्तूची जी वास्तुशांतीचा मुहूर्त साधलाय, त्याबद्दल त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी आणि त्यांच्या नवीन घराच्या या दोन्ही शुभेच्छा आज मी त्यांना देतो. आमचे समय परिवार असतील, स्वर्गीय गिरीश बापट यांच्या परिवाराकडून देखील मी त्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि आमच्या भारतीय जनता पार्टीकडून देखील त्याला संतोषला मनापासून खूप खूप शुभेच्छा.